जय खानदेश भाऊ. आता येणार पहिले आपला सहा व्हिडिओ यूट्यूब चॅनल अपलोड होई झाले, सातवा नंबरने आपलं व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमा वैशिष्ट्य म्हणजेच काय, दशांश अपूर्णांकाने आपण बेरीज शिकलो मागल्या व्हिडिओले, जेने देखील असेल ते देखील बेरीज नंतर वजाबाकी शिकलो, आता वजाबाकी नंतर गुणाकार, ते नंतर पुढे स्टेप आपली भागाकार असणार आहे. तत्पूर्वी आपण गुणाकारा नियम देखू. काय माहिती आहे का ते का आता गुणाकारा नियम लिखतात ते का, ते गुणाकारा नियम पहिला असा आहे, ज्या वेळेस उदाहरणार्थ दशांश अपूर्णांकांची गुणाकार करायचा असेल गुणाकार करावायचा असेल त्यावेळेस दिलेल्या संख्यातील दशांश चिन्ह काढावे, दशांश चिन्ह काढावे, त्यानंतर त्यानंतर बाकी संख्यांचा गुणाकार करावा. हा नियम पहिला म्हणजे ते का, ज्या वेळेस उदाहरणार्थ दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करायचा असेल त्यावेळेस संख्याचं दशांश चिन्ह काढून टाकावे, नंतर बाकी संख्येचा गुणाकार करावा. दुसरा नियम, आलेल्या उत्तराला आलेल्या गुणाकाराला उदाहरणात दिलेल्या उदाहरणात दिलेल्या संख्यांना संख्यांना असलेले दशांश चिन्हानंतरचे घर नंतरचे घर मोजावे व तेवढी घरं आलेल्या उत्तराच्या आलेल्या उत्तराच्या डावीकडे सरकवा सरकवा.
देखो काय भानगड आहे माहिती का, काही एवढा मोठा रोल नाही आहे ना. देखा आता दशांश पूर्णांक आपण गुणाकार शिकतोच ना, त्याला काय करणार आता ह्याची तुम्ही एवढं लिखापड केले ना, तुम्हाला दोन मिनिटं अगोदर प्रॅक्टिकल सांगतो, पण तुम्हाला नियम लेख नाही गरज नाही. ज्या वेळेस उदाहरणात दशांश पूर्णांकाचा गुणाकार करायचा असेल त्यावेळेस दिलेल्या संख्यातील दशांश चिन्ह काढावे, त्यानंतर बाकी संख्येचा गुणाकार करावा. ठीक. नंतर आलेला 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 आलेल्या गुणाकारास उदाहरणात दिलेल्या संख्यांना असलेल्या दशांश चिन्हानंतरचे घर मोजावे, तेवढी घर आलेल्या उत्तराच्या डावीकडे सरकवावे. हे का टेन्शन नका करा, फक्त लिखा, मी तुम्हाला प्रॅक्टिकल सांगा. ठीक आहे, लिखा. अक्षरने संबंध पॉज करेल ना देखील आता मी जे बोलवलं ते लिखेल, काय टेन्शन, त्या अक्षरने संबंध म्हणून बोलवलं तुम्ही पॉज करू देखील, काय विषय नाही. आपला क्लासना लेक्चर मा खूप बेसिक पासून शिकवलं जाईल. मन एक वैशिष्ट्य आहे, शिकवत असताना मी पौराणिक सिच्युएशन आहे त्याला काय नाही समजत त्या गोष्टीवर काम करेस आणि शिकवस. ठीक आहे, त्यामुळेच आपला क्लास ना आता जस्ट रिझल्ट अनाऊन्स आहे, आपला सत्तेचाळीस पोरं आपला क्लासला आता रिझल्ट आहे. त्यांना सी I S F आहेत, I T B P आहेत, बी एस एफ आहेत, वेरियस फॅकल्टी आहेत, Indian Air Force, Indian Coast Guard, एकही फॅकल्टी नाही सोडली. त्याचं कारण आहे, कारण की मी आपल्या क्लासले दोनशे प्लस विद्यार्थी आहेत, विद्यार्थी नाही तीस पस्तीस, तर त्या क्लासमध्ये प्रत्येक पोरांना बेसिक पासून ज्या गोष्टी काय नाही समजते त्या गोष्टी क्लिअर करत चाला. ठीक आहे, चला असो. आता आपण बेरीज शिकून वजाबाकी, आता काय शिकणार आहोत, गुणाकार. ठीक आहे, आता का आता गुणाकार शिकत असताना शून्य पॉईंट शून्य शून्य चार गुणिला शून्य पॉईंट शून्य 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 दोन, एकदम सिंपल उदाहरण तुम्हाला लिहिणार, बाकी काही विषय नाही. देखा आता काय विषय आहे, पहिला नियम काय सांगा आपला आपला की पॉईंट काढ टाकायला संख्या लिहिली आता. आता जर पॉईंट जर काढा, आता किती अधिक राहू चारशे का नाही, चार ना पहिले शून्य तरी व्हॅल्यू नाही, म्हणजे फक्त काय लिहू आपण चार लिहू गुणाकार म्हणजे. ठीक. आता पॉईंट का टाका, अहो का वीस हजार आहे का नाही, तो फक्त दोन आहे, कारण दोन ना पहिले शून्य त्याला व्हॅल्यू नाही, म्हणजे फक्त दोन लिखा. आता चार दोन किती लागू आठ, किती लागू ना आठ. आता आठ घर कितला आहे तीन, आठ घर कितला आहे एक दोन तीन चार पाच. ठीक. आता एकूण कितला गरज आहे पाच आणि तीन, पाच आणि तीन कितला आठ. आता आठ घर आपण कुठे सरकसू, डाव्या साईडले, उजवा साईड और डावा साईड. देखा या तीन घर पाच आणि तीन आठ. मग मोजत असताना काय करणार, जे उत्तर रास त्याला पहिल्यापासून मोजायला एक आणि घर सरकॉन टाइमले झिरो वापरणार, झिरो मायबाप आहे मॅथ ना, काय आहे तो मायबाप. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, पाच आणि तीन आठ, पण नंतर कितला घर होतात आठ, म्हणून आपण आठ घर डावीकडे सरकेल बरं का, लेफ्ट हँडले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ ठेवा आपण.
म्हणजे झिरो पॉईंट झिरो झिरो चार गुणिला झिरो पॉईंट झिरो झिरो दोन इसना गुणाकार होणार zero point zero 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 आठ. याला म्हणतात दश अपूर्णांकाचा गुणाकार. ठीक, पुढे उदाहरण काही विषय नाही ना. ज्यासले येस ते ज्यासले नाही येस त्यातलं असं घाबरतच की जस की आयुष्यामध्ये शिकायला नको बा. ठीक आहे ना. ती मानसिकता खूप विचित्र आहे. आता zero point zero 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 बारा गुणिला नऊ पॉईंट शून्य. अभी अभी आएगा माझा. आता पॉईंट नंतर किती करत आठे पाच. आता पॉईंट नंतर शून्य येणार काय व्हॅल्यू नाही, फक्त तो नऊ येस काही तो आता नऊ. आता नऊ पॉईंट शून्य बी ना तर तो घर आहे का नाही, कारण ते पूर्ण संख्या आहे. कोणती संख्या आहे ती? पूर्ण आहे, त्यामुळे त्या पॉईंट मधून गरजच नाही राहणार. आपण फक्त नऊ लिहू, काय लिहू? नऊ लिहू. आता एक दोन तीन चार पाच. आता पॉईंट काढ टाका. नियम पहिला बारा नंबर आहे म्हणजे कितला एकशे आठ. नियम दुसरा पॉईंट नंतर जेवढा घर आहे त्या गुणाकार येईल नंतर डावाकडे सरकावना. मग किती करत पाच आहे. एक दोन तीन चार पाच. सिंपल आणि साधं. बाकी नो पर दुसरं काही आहे का? काहीच नाही. ठीक, आता पुढे जाऊ. आता प्लस लागला आपण एक चिन्ह मायनस लिहू त्यांना. नाही संबंध व्हिडिओ पॉज केलं देखील यावं आणि समजा या मला सांगितलं नंतर तुम्हाला काहीतरी वेगळं वाटलं, कॅल्क्युलेटर लेसन बसा ना, काही टेन्शन नाही. मी तुम्हाला कधी व्हेरीफाय करता शिकवतो, मी तुम्हाला एक मिसगाईड करणार नाही. विद्यार्थींना भवितव्यांना विचार करणार माणूस आहे मी. आता हा वजा वजा आपण शिकव वजा शून्य पॉईंट सातशे पन्नास गुणिला शून्य पॉईंट शून्य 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 पाच. ठीक, आता शून्य पॉईंट शून्य सातशे पन्नास गुणिला शून्य पॉईंट शून्य शून्य पाच. तुम्हाला चांगल्या पद्धत मग शिक समजावं त्यासाठी मी संख्या सिंपल लिहिणार बरं का. ठीक आहे, आता मायनस आहे प्लस आहे, तुमले मी गुणाकार नियम चार लिखे देतात. कोणता? पहिली संख्या मायनस, दुसरी मायनस, उत्तर प्लस, पहिली प्लस दुसरी प्लस उत्तर प्लस, पहिली मायनस दुसरी प्लस उत्तर मायनस, पहिली प्लस दुसरी मायनस उत्तर मायनस. दोस्त दोस्त दुश्मन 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 दोस्त दोस्त दुश्मन दोस्त दोस्त दुश्मन दुश्मन, ऐसा भी अपने पास. ठीक आहे, चला असो. आता आता पहिली मायनस आहे, दुसरी प्लस आहे. प्लस संख्येला चिन्ह दिलं तरी चालत, नाही दिलं तरी चालत. ठीक आहे, आता पॉईंट काढा गेला तिसरा ना सातशे पन्नास गुणिला पॉईंट काढा म्हणजे का पाच आहे का तो? नाही, पाच ना पहिले शून्य, तो फक्त पाच म्हटला जाईल.
ठीक. पाच शून्य शून्य. कोणत्याही संख्येला पाचने गुणले असता, कोणत्याही संख्येला शून्यने गुणले असता किंवा कोणत्याही संख्येने शून्यला गुणले असता उत्तर काय तर शून्य. शून्याने कोणत्या संख्येला गुणा? एक लाखने गुणा का कोटी गुणा, उत्तर शून्य आहे. ठीक आहे. पाच शून्य शून्य, पाच पाच पंचवीस, आठच्याला दोन, साता पाचा पस्तीस आणि दोन सदतीस. उत्तर तीन हजार सातशे पन्नास आहे का नाही? कितला करे तीन, कितला करे चार, चार आणि तीन सात, सात घर कुठे सरसू डावा आटले. एक दोन तीन चार पाच सहा सात पॉईंट शून्य. पण चिन्ह काय रे भाऊ? मायनस. आणि लहान मोठाना फंडा राहत नाही, लोकांपासाठी लिहा. ठीक. बेरीज वजाबाकी गुणाकार. आता आपण काय लिहू? तीन क्रिया मिक्स लिहू. पहिले बेरीज शिकलो, नंतर वजाबाकी शिकलो. आता आपण काय करू? उदाहरण बेरीज बी लिहू, वजाबाकी बी लिहू आणि गुणाकार लिहू. Mix question step by step जाऊ, लोड नाही लावणार आप्पा आहे तोपर्यंत शिकिसनच जाव ना. आपला लेक्चर करी संबंधित ते का ते बेरीज वजाबाकी आणि गुणाकार तिन्ही क्रिया ते मिक्स लिहू. ठीक आहे. शून्य पॉईंट शून्य शून्य सहाशे चाळीस गुणिला शून्य पॉईंट सहा वजा आठशे पन्नास अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य सात. देखा गुणाकारही आहे, वजाबाकी आहे, बेरीज आहे. आता तुमले कंजे भागो बेवन लेक्चर नंबर तीन देखले जा, त्यानं मग तुमले बोर्डामध्ये पुरा सार सांगितले. पहिले कंस सोडाना, पहिले वजाबाकी कराने का गुणाकार करना, भागाकार करना. ठीक आहे. ती लेक्चर देखलं तुम्हाला लेक्चर शंभर टक्का समजेल. ठीक. आता एक आपण बेरीज वजाबाकी पहिले काय सोडवतस? गुणाकार. कंस आहे का नाही, चे का ते पण नाही, भागाकार आहे का नाही, नंतर गुणाकार. गुणाकार कुठे आहे? गुणाकार आपण आत्ताच शिकलो. पॉईंट काढायला संख्या लिखाणी म्हणजे सहाशे चाळीस होणार. पॉईंट काढायला संख्या आणि पुन्हा फक्त सहा, सहाशे चाळीस गुणिला कोणत्या संख्येला शून्य गुणले असता त्या कोणत्या संख्येने शून्यला गुणले असता उत्तर काय तर शून्य. सहा शून्य शून्य, सहा चौक चोवीस, आजच्याला दोन, सहा सहा छत्तीस दोन अडतीस. इसमें गुणाकार काय होणार? तीन हजार आठशे चाळीस. आठे घरे कितला आहे? पाच. आठे घरे कितला? एक. कितला करा सर? सू सहा. गुणाकार कितला आहे ले? तीन हजार आठशे चाळीस.
आता घर कितला? पाच आणि एक सहा, एक दोन तीन चार पाच सहा. देखा पहिली मायनस आहे, दुसरी प्लस आहे, मायनस प्लस मायनस, चिन्ह काय? आता वजा आठशे पन्नास अधिक झिरो पॉईंट झिरो झिरो. आता रे भाऊ, आता दोन दोन गट पन्नास पट्टी, मायनस मायनस काय होईल? प्लस होईल, चिन्ह काय येईल? मायनस येईल. ठीक, वजा बेरीज करण्या टाइम लहान मोठे खाली काही फरक नाही पडत. आता ते काय हे वाटलं झिरो पॉईंट झिरो झिरो चाळीस. आता आता ह्याची काय पुरी संख्या आहे, कोणती संख्या आहे? पुरी. आता पॉईंट ना पहिले पुरी संख्या लिखणे पडे आठशे पन्नास पॉईंट. आता किती लागणार? एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच. ठीक आहे. देखा हा शून्य आठ आहे, हा पॉईंट आठ आहे, आणि पूर्ण संख्या आहे शून्य. आता पूर्ण संख्या आठशे पन्नास, ती तशीच अपूर्णांकांना इकडे लिखणे पडेल, म्हणजे पॉईंट नाही इकडे आठशे पन्नास हा शून्य. आठ संख्या समान करायला काय आपण झिरो झिरो माय बाप आहे, आठ सागर आठ सागर झाला. आता आपण काय करणार आहोत? बेरीज करणार बरं का, मायनस मायनस प्लस होत. देखा गुणाकार भागाकारले minus plus minus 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 plus, पण बेरीज वजाबाकी टाइमले मायनस मायनस चिन्ह असलं की नेहमी बेरीज करा नाही, उत्तरले चिन्ह काय द्यावं ना वजाबाकी ना. हा शून्य, हा चाळीस, हा आठ, हा तीन, शून्य शून्य पॉईंट आठशे पन्नास दैशी. चिन्ह काय रे? मायनस, म्हणजेच आठशे पन्नास पॉईंट शून्य शून्य अडतीस चाळीस. चिन्ह काय राहील? मायनस, कारण मायनस मायनस काय वस प्लस, पण चिन्ह मायनस. आता अधिक झिरो पॉईंट झिरो झिरो सात, झिरो पॉईंट झिरो झिरो सात. या संख्येला घाबरू नका, काय मोठा विषय नाही, तो पॉईंट संख्या आहे ती, काय एवढा लोड नाही लागणार. आता पहिली मायनस दुसरी प्लस, उत्तर काय आहे? चिन्ह मोठा संख्या नाही, पण आठ काय करणे पडी वजाबाकी, कारण एक ऋण एक धन आहे. आता आठशे पन्नास पॉईंट क्लिअर क्लिअर करा, आठशे पन्नास पॉईंट शून्य शून्य अडतीस चाळीस, हा शून्य पॉईंट झिरो झिरो सात, तीन घर वर तीन मुळे हा तीन शून्य आणि दोन घर म्हणजे हा दोन शून्य. आता आपलं काय वेळेने वजावे, कारण ही संख्या येण्यापेक्षा मोठी तीन मुळे. आता शून्य जागा चार आठ तीन मधून सात जात नाही, आठ संख्या नाही, आठ संख्या नाही, आठ शून्य आठ पाच, म्हणजे पन्नास मधून एक घ्या राहणार एकोणपन्नास. आता आपल्या इकडे जाणार आहे आठ एक नऊ ठीक. आठ नऊ, आठ होतील तेरा. तेरातनं सात गेले किती रे भाऊ? चार. चार राहतील का? तेरा सात गेले किती राहतील? देखा, तीन आणि एक. तेरा मधून सात किती राहतील रे भाऊ? सहा बारा आणि एक तेरा, म्हणजे किती राहतील? सहा. किती राहतील? सहा. नऊ जागावर, हा नऊ जागावर पॉईंट, हा नऊ, हा चार, हा आठ. ठीक आहे. आता काय वजा आठशे पन्नास आहे यापेक्षा मोठा आहे, त्यामुळे चिन्ह काय राहील? मायनस. वजा आठशे एकोणपन्नास पॉईंट नव्याण्णव अडुसष्ट चाळीस. तर काय ना वजा आठशे एकोणपन्नास पॉईंट नऊ नऊ सहा आठ चार शून्य. आता आपण काय लिहिलं? मिक्स उदाहरण लिहिलं. ठीक. आता देखा, आता आपण बेरीज शिकलो, वजाबाकी शिकलो, गुणाकार शिकलो, गुणाकारने मांडणी शिकलो, बेरीजने मांडणी शिकलो. आता ह्या उदाहरण ज्या तीन क्रिया असेल तुम्ही आता घरी एकदम बेस्ट चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करा. आणि आता पुढे लेक्चरला आपण दशाच्या पूर्णांकाचा भागा शिकू. तोपर्यंत जय खानदेश.